नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह संबंधित विभागाकडे पाठपुरावा करून गिरणा धरणावरील पांझण डावा कालव्यासाठी पाण्याच्या आवर्तनासाठी मंजुरी मिळवली आणि आज पाटाला पाणी सोडण्यात आले. ऐन दुष्काळी परिस्थितीत पाटाला आलेले पाणी पाहून शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. आमदार सुहास कांदे यांनी याप्रसंगी स्वतः उपस्थित राहून पाटाला आलेल्या पाण्याचे विधिवत पूजन केले. याप्रसंगी परिसरातील या पाण्यामुळे लागणाऱ्या सर्व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कळवाडीसह सर्व ग्रामीण भागातील जनतेकडून आमदार सुहास कांदे यांचा नागरिक सत्कार यावेळी करण्यात आला. मालेगाव तालुक्यातील कळवाडीसह परिसरातील गावे आणि जळगाव जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या गिरणा धरणातून दरवर्षी पांझण डावा कालव्यातून पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या चारा पाण्यासाठी आवर्तन सोडण्यात येते. मात्र यंदा सर्वत्र अत्यल्प पाऊस झाल्यामुळे आज रोजी धरणात पाणीसाठा कमी आहे. यामुळे परिसरातील शेतकरी चिंतेत सापडले होते. आमदार सुहास कांदे यांनी याबाबत गंभीर दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या होत्या. यानुसार 29 नोव्हेंबर रोजी जलसंपदा विभागाने तापी पाटबंधारे विकास महामंडळाला पत्र देत गिरणा धरणातून पांझण डावा कालव्याद्वारे यंदा देखील आवर्तन सोडण्याबाबत योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या कार्यक्रम प्रसंगी परिसरातील सर्व गावातील शेतकरी बांधवांनी डीजे लावत आमदार सुहास कांदे यांचं गावात स्वागत केले. या कार्यक्रमासाठी कळवाडी गटातील सर्वच गावातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी युवासेना जिल्हाप्रमुख फरहान खान, ज्ञानेश्वर कांदे, गटप्रमुख दिनकर महाले, यशवंत देसले, प्रदीप देसले, रोहित जाधव, बाळू बोरा, सोनू पाटील, महेंद्र सिसोदे, उदयसिंग मांडवडे, विजय इप्पर, चंद्रशेखर शेलार, केदा भवर, नाना पगार, प्रवीण जिंजर, अजित सूर्यवंशी, प्रवीण सावकार, बाबाजी सूर्यवंशी, यशवंत देसले, जगदीश देसले, अनिल देसले, गंभीर देसले, हेमंत देसले, प्रदीप देसले, राकेश अहिरे, साहेबराव नरवडे, अभिमान डांबरे, PD Chavan, Raju Ahire, Rahul Saravat, Mahendra Pardeshi, Kishore Borale, Vilas Pardeshi, Mahesh Sherekar, Suresh Ahire, Mendram Shantaram Magar, Dilip Magar, Anna Magar आदींसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताकद मिळाली असेल त्यावेळेस सुद्धा मला आठवतं की सगळ्यांनी जात पात, धर्म, पंथ, पक्ष सगळ्या बाजूला ठेवून एका मताने, एका दिलाने, एका विचाराने माझ्या पाठीशी उभी राहिली. तीच आज ज्ञानेश्वर भाऊ असेल, मी असेल, फरांदादा असेल, आमचं कुटुंब, आपला पक्ष आज त्याचीच जाणीव ठेवून, त्याचे उपकार ठेवून हे सगळं काम करतो. बांधवांनो, हे पाणी सोडताना मी गुलाबरावांचे सुद्धा आभार मानेन, कारण ह्या पाण्याची एक कमिटी असते, पालकमंत्री असतो, कलेक्टर असतो, ताबडतोब त्यांनी आपण सांगितल्याप्रमाणे पाणी दिलं, आपल्याला त्यांच्या विरोधात काही करायची गरज पडली नाही. परंतु मी आपल्याला हे जे काही सहा गाव उंबरदन, नरडाणा, चिंचगावान, कळवाडी, साकुरी, देवपूर आणि हे आपलं देवघट, दापूर आणि देवघट ह्या गावाला हे पाणी मिळेलच. आणि मी आपल्याला शाश्वती देतो की सगळ्यांनी सगळ्यांच्या भाषणामधून सगळ्यांना जे पाहिजे की आरक्षण पाण्याचं, मी आपल्याला शब्द देतो की मी या आरक्षणासाठी सुद्धा भांडेल आणि जर तुमचा आशीर्वाद असेल, तुमच्या आशीर्वादाने मी हे पाण्याचं आरक्षण सुद्धा घेईन. कारण मी नेहमी म्हणतो की धरण आमच्या उशाशी आणि आम्ही पाण्यासाठी तुपाशी, म्हणजे आम्ही उशाशी आणि आम्ही उपाशी आहोत. म्हणजे बाकीचं जळगावला तूप मिळतं आणि आम्हाला काहीच मिळत नाही. मग जर आमचे गाव उद्ध्वस्त झाले, आमचे गाव इथून वसले आणि दुसरीकडे बसले आणि जर याचा फायदा जर जळगावला होत असेल तर हे आज आमच्या ताब्यात आहे, आमच्या मालकीमध्ये हे धरण आहे, आम्ही याचा एक थेंब सुद्धा खाली जाऊन देणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने, आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांच्या आशीर्वादाने, कारण मंत्री ते आहेत, त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला ते पाणी मिळेल. आणि मी उद्यापासूनच ह्या सर्व पाणी आरक्षणाला, प्रयत्नाला पत्र द्यायला, मुख्यमंत्र्यांबरोबर बैठकीला लागल्यास तर आपले जे गाव असतील या गावाची बैठक सुद्धा मी मुख्यमंत्र्यांबरोबर घेतो आणि आपल्याला जे पाहिजे ते मुख्यमंत्र्यांकडनं मी मंजूर करून देतो, असे या ठिकाणी मी आश्वासित करतो. खरं तर आपल्या आनंदामध्ये नेहमीच गिगाव असेल, दहिवळ असेल, रोझ, पाळद, शेरूळ, इसोळ आणि माचीपाडा हे सुद्धा गाव आपल्या आनंदात नेहमी सहभागी असतात. आपल्या दुःखासुखात आपण ते सहभागी असतात.
गिरणा धरणामध्ये पाणी नव्हतं तरी आम्ही वारंवार अण्णांकडे जात होतो की आम्हाला पाणी पाहिजे बुवा, चारींना सुटायला पाहिजे, जर नाही चारींना सुटलं तर आम्हा ढोरांना तरी पाणी पाहिजे बुवा. तर अण्णा म्हणे आपले प्रयत्न चालू आहे, जळगावला मिटिंग आहे, इथं मिटिंग आहे, तिथं मिटिंग आहे. जळगावच्या मिटिंगला अण्णांनी पाठवलं ज्ञानोबाला. तर परत आम्ही अजून गेलो, सात गावांचे सरपंच, ते साकूरचे सरपंच राजूभाऊ, उंबरदाचे सरपंच, चिंचगावांचे सरपंच, परत देवगडचे देवगडचे सरपंच, साकूरचे सरपंच, शिरूरचे सर्व सरपंच आम्ही गेलो अण्णांकडे. अण्णांना परत सांगितलं, अण्णा आम्हाला पाणी सुटायला पाहिजे, खाली गिरणा जर सुटून गेली तर आपल्या गेटवर पाणी राहणार नाही. तर अण्णांनी सांगितलं, गेटवर गिरणा आपल्या पाणी सोडल्याशिवाय मी गिरणारसुद्धा पाणी सोडू देणार नाही आणि आपल्याला पाणी मिळेलच, जर नाही पाणी सोडलं तर आपण गेट तोडू पण पाणीच काढू. या अण्णांनी आम्हाला शब्द दिला होता. अण्णांचा शब्द आज आम्हाला आठवला की अण्णांनी खरोखर पाणी सोडलं. आमची इच्छा आज एकदम संपूर्ण पूर्ण झाली की अण्णांनी दाखवून दिलं आम्हाला की मी जे बोललो ते केलं. तसेच आम्हाला असे डॅशिंग आमदार मिळालेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला काहीच वांधा नाही. अण्णांनी जे सांगितलं ते काम करूनच टाकतात. तसेच अण्णांनी आमचा पाणीचा मार्ग लावून दिला, त्याच्यामुळे अण्णांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
आणि अण्णांनी अजून आज एक भाषणमध्ये शब्द दिला की मी हे 7 गावांचं आरक्षण पाणीचं करूनच टाकेल बुवा, तुम्ही एक कमिटी तयार करा आणि सर्वजण आपण करून कमिटी तयार करून हे पाणीचा तुमचं मार्ग लावूनच देऊ, असं अण्णांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. अण्णा हे शब्द पूर्ण करतील हे आम्हाला गॅरंटी आहे. त्याच्यामुळे अण्णांचे खूप खूप आभारी आहोत आम्ही.